नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत छत्तीस साईजचा मिडी ड्रेस, संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग. हे बघा, हा असा दिसणार आहे फ्रॉक आणि ही त्याचे मेजरमेंट्स पण मी संपूर्ण दिलेले आहेत. छाती छत्तीस आहे आणि कंबर बत्तीस आहे. त्याच्यासाठी मी बघा तीन मीटर कापड घेतलेला आहे, ह्याचा चौतीसचा पन्ना आहे आणि हे अर्धा मीटर लायनिंगचं कापड घेतलेलं आहे अस्तर. आता ह्याला मी चार फोल्ड करून घेते आहे आणि आता आपण टॉप पार्टचं मार्किंग करून घेऊया. हा ना स्ट्राईपवाला फ्रॉक असणार आहे, म्हणजे वरती खांद्याला पट्ट्या असणार आहेत. खाली बघा कापड आपण सरळ करून घेऊया. उंची टाकते मी तेरा अधिक एक म्हणजे चौदावर मार्किंग करायचं आहे. सरळ मा लाईन मारून घेऊया. शोल्डर साडेसात इंच, मुंडाखोली पण साडेसात इंच टाकायची आहे. सरळ मार्किंग करून घेऊया इथे सरळ रेष. छाती आहे छत्तीस इंच, त्याचा चौथा भाग होतोय नऊ इंच, एक इंच लूजिंग आणि एक इंच मार्जिन. कमरेला पण बत्तीस इंच आहे, तर आठ इंच अधिक एक इंच, एक इंच लूजिंग, एक इंच मार्जिन आणि एक इंच मी टाकलेला आहे आणखीन एक्स्ट्रा आपल्याला टक्स पॉईंट टाकायचा आहे म्हणून म्हणून म्हणजे मी आठमध्ये तीन इंच ॲड केलेले आहेत. आता इथे साडेतीन इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि इथे आपल्याला टक्स टाकायचा आहे पाच इंच उंचीचा. ही मार्जिनची लाईन आपण शिलाईची लाईन मारून घेऊया. पा अर्धा इंच वरती जायचं इथे स्लाइटली असं रेष मारून घ्यायची आहे. आता इथे गळ्याची रुंदी आपण तीन इंच टाकतो आहे आणि गळ्याखोली सहा इंच आहे. सहा ते साडेसहा इंच तुम्ही घ्या, सात इंच पण घेऊ शकता. सरळ लाईन मारून घेतलेली आहे गळ्याची. आता इथे जिथे आपण तीन इंच टाकलेला आहे ना तिथे लाईन मारून घ्यायची आणि परत दीड इंच ला टाकून परत लाईन मारून घ्यायची आहे सरळ. आणि तिथून आता आपल्या मुंढ्याला आकार द्यायचा आहे, जिथे दीड इंचाची लाईन आपली स्ट्राईप संपते ना तिथून. इथे थोडासा असा व्ही शेप देते आहे मी, नाही दिलं तरी चालेल चालेल सरळ लाईन ठेवली तरीही चालेल. आणि आता आपण कटिंग करून टाकूया हा भाग. आपल्याला स्ट्राईप वेगळी काढायची आहे म्हणून मी तो भाग घेतलेला नाही आहे स्ट्राईपचा. पाठीमागे पण आपण आता टक्सचं मार्किंग करून घेऊया. हा पुढील भाग झालेला आहे आणि हा पाठील भाग आहे. आता आपण आपल्याला पट्ट्या कापायला घेऊया, ज्या स्ट्राईप्स आहेत ना खांद्याच्या त्या. तर ही जी पट्टी आपली बघा मोजायची किती आहे, तर ही सव्वा चार इंच आहे. आता इथे एक गणित आहे, सव्वा चारमध्ये सव्वा चार ॲड करून किती होतात साडेआठ इंच आणि परत त्यात एक इंच आपल्याला लूजिंग टाकायचं आहे.
हे बघा, इथे मी तुम्हाला करून दाखवते. सव्वा चार अधिक सव्वा चार साडेआठ इंच आणि एक इंच लुझिंग टाकून साडेनऊ इंचाची आपल्याला पट्टी हवी आहे, बरोबर? कारण मग ते शिवून बरोबर ती आपली साडेआठ इंचाची तयार होईल. तर ते इथे मी साडेनऊ इंचावर मार्किंग करून घेते आणि ब्रॉड तुम्हाला किती हवी तेवढी तुम्ही घ्या. इथे मी अडीच इंचावर मार्किंग केलं करते आहे, म्हणजे ही तयार होऊन बघा एक सव्वा इंचाची तयार होऊन जाईल ही पट्टी. आता हे मी फोल्डवर कट केलेलं आहे, त्याच्यामुळे आता एकच पट्टी आता इथे कट करते आणि नंतर मग त्याचे दोन भाग तयार होतील. अडीच इंचावर मार्किंग करून सरळ लाईन मारून घेतलेली आहे. आता हे बघा, मी इथे ओपन करून दाखवते. ह्या दोन पट्ट्या आपल्याला तयार करायच्या आहेत, म्हणजे अडीच इंच रुंदीला आणि उंचीला आपल्याला ही साडेनऊ इंचाच्या अशा ह्या दोन पट्ट्या तयार झालेल्या आहेत. ह्या अस्तरावर मी कट केलेल्या आहेत. आणि आता हे बघा, ह्या पट्ट्या मी तुम्हाला लावून दाखवते. ह्या असं दिसणार आहे आपल्याला ड्रेसला, स्ट्राईपवाला ड्रेस आहे हा. आता ज्यांचे कोणाची मापं आहेत छत्तीस साईज, त्यांनी ह्या मापावर बिनधास्त कटिंग करू शकता, काहीच प्रॉब्लेम होणार नाही आहे. आता बघा, हे ना तीन मीटर कापड आहे जे मी दोन फोल्ड करून घेतलेलं आहे. फोल्डवाली बाजू आपली उजव्या हाताला आहे, ओपन बाजू सॉरी ओपन बाजू माझी उजव्या हाताला आहे. मग ती ओपन बाजू आहे ना, परत एक असं त्रिकोणामध्ये आपण टर्न करून घ्यायची. हे बघा, असा कोन तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे चार ओपन ओपनवाल्या बाजू आहेत ना, त्या आपल्या साईडला येतील, माझ्या साईडला आलेल्या आहेत बघा, एक दोन तीन आणि चार, ह्या चारही बाजू आपल्या साईडला करून घ्यायच्या. आणि आता काय करायचं आहे, आपला हा पुढील भाग घ्यायचा, पुढील किंवा पाठील कुठलाही घ्या तुम्ही. आता इथे बघा, आपला एक इंच टक्समध्ये जाणार आहे, त्यामुळे एक इंच वजा करून आपल्याला इथे कमरेचं मार्किंग टाकायचं आहे. हे बघा, मी ठेवते इथे, बरोबर एक इंच एक्स्ट्राचं मी घेतलं नाही आहे त्या साईडला, आणि त्याप्रमाणे आपण मार्किंग करूया. हे बघा, इकडे एक इंच सोडून मी मार्किंग करून घेते आहे. आता हा रंग वेगळा घेते मी, कारण तो निळा रंग दिसत नव्हता, तर हा गुलाबी रंगाचा चॉक घेतलेला आहे आणि इथे मार्किंग करून घ्यायची. आणि इथे काय करायचं आहे बघा, इथे परत वरच्या कोण्यापासून मोजायचं, जे काही नऊ साडेनऊ इंच येईल ना तेच सेम दोन्ही बाजूला घ्यायचं आणि मध्ये पण तोच साडेनऊ इंच घ्यायचा आहे आणि असं गोल शेप टाकून घ्यायचा आहे. हे असंच करायचं आहे तुम्हाला पण. आणि आता इथून बघा, आपल्याला उंची हवे बत्तीस इंच, म्हणजे टोटल आपली फ्रॉकची उंची असणार आहे किती, चव्वेचाळीस इंचाचा फ्रॉक आहे. तर वरचे आपले तेरा इंच वजा केले आणि त्याच्यामध्ये खाली आपली मार्जिन ॲड करून असे मी बत्तीस इंचावर हे मार्किंग करते आहे. तुम्ही तुमच्या हाईटप्रमाणे मार्किंग करा.
आणि बत्तीस इंचावर एकदा आपण मार्किंग केलं ना की वरच्या टोकापासून मोजायचं. मग टोकापासून मोजलं ना की एक एक्केचाळीस इंचावर येत होतं आणि त्याप्रमाणे मार्किंग करायचं, म्हणजे ते सगळ्या बाजूला सारखंच येतं. टोकापासून आपण मार्किंग केलं ना की खाली कमरेची लाईन मारली ना तिथून कधीच मार्किंग नाही करायचं, वरून टोकापासून मार्किंग करायचं. आता बरोबर गोल शेप येतो हा. आणि आता बघा हा गोल शेप आलेला आहे आपला. आता आपण काय करूया की कटिंग करून टाकूया. आधी कमरेचा भाग कटिंग करून टाकूया आणि नंतर खालचा घेराचा भाग कटिंग करून घेते आहे. आता इथे बघा आपल्याला ना जॉईंट येणार आहे, कारण एक बाजूला आपल्याला घेर व्यवस्थित आलेला आहे पण एक बाजूला कमी पडलेला आहे. तर तिथे काय करायचं आहे बघा, इथे ही दोन बाजू आपले एक बाजू कमी पडलेली आहे, मग तिथे हा उरलेला जो कपडा आहे ना तो फिरवून घ्यायचा आणि लावायचा. हे बघा हे असं, आणि बरोबर जिथे आपलं आलेली आहे ना आधीचं घेर तिथेच मार्किंग करून आपण कट करून टाकायचं. ते बघायचं खाली करून वरती करून की कुठे घेर येतोय त्याप्रमाणे मार्किंग करून टाकायची आणि कट करायचं. हे बघा मी कट केलेला आहे. इथे एक जॉईंट होता तो जॉईंट कटिंग करून टाकला. आता मी ना हे तुम्हाला बॉल पिनने पण लावून दाखवते, म्हणजे आपल्याला कुठे शिवायचं हे एक्झॅक्ट कळेल आणि शिवताना शोधाशोध करायला नाही पडणार. हे आधीच बॉल पिन लावून फिक्स करून घ्यायचे. आता इथे मी बॉल पिन लावून दाखवते आहे तुम्हाला की की ह्याच्यावरच आपल्याला शिलाई मारायची आहे. इथे असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि जेव्हा आपण एकावर एक कापड ठेवतो ना तेव्हा अर्धा इंचाचं मार्जिन सोडूनच कटिंग करायचं आहे आपल्याला व्यवस्थित. हा बघा हा एक भाग झालेला आहे, आपल्याला आता डायरेक्ट फक्त शिलाई मारायची आहे. तसंच आता हा दुसरा भाग पण लावते आहे. आता हा उलटा टाकायचा आहे वरती आणि हा भाग पण आपण बॉलपिनने फिक्स करून घेऊया, म्हणजे शिवताना इझी जाईल, किचकट जाणार नाही. हे बघा आपला घेर तर तयार झालेला आहे आणि खूप सुंदर दिसतो. हा सेमी अम्ब्रेला घेर आहे. तीन मीटरमध्ये तुमचा सेमी अम्ब्रेला घेर आरामात होऊन जाईल, पण स्लीवलेस होईल. स्लीव्ज हवे असतील तर कापड साडेतीन मीटर तरी पाहिजे. आता बघा हा घेर मी बाजूला काढून ठेवते आहे. आता आपला एवढाच भाग उरलेला आहे बघा कपड्यामध्ये, तीन मीटर कपड्यातला हा एवढाच भाग उरलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला टॉप पार्ट कट करायचा आहे. जर तुमचा चव्वेचाळीसचा पन्ना असेल ना तर तुम्हाला आरामात बसेल, पण तरीही साडे मीटर साडेतीन मीटर कापड लागेल. जर तुम्हाला उंचीला खाली पायघोळ पाहिजे असेल ना तर साडेतीन मीटर कापड घ्या. म्हणजे मॅक्सीसारखं हवं असेल ना लॉंग गाऊनसारखं सेमी अम्ब्रेलामध्ये तर साडेतीन मीटर कापड घ्या. आणि जर तुम्हाला आपल्या काफ लेंथपर्यंत हवं असेल ना तर तीन मीटर बास होईल. आता इथे बघा आपलं जसं कापड बसतंय ना त्याप्रमाणे मी ठेवते. ह्या दोन बाजूच्या स्ट्राईप्स पण आपण त्याच्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे जे काय उरलेलं कापड आहे ना त्याच्यातनं आपल्याला कमरेचे बेल्ट पण काढता येतील. म्हणजे अख्खा संपूर्ण तीन मीटर कट टू कट कापड आपल्याला सगळं लागतं. स्लीवलेस, हां स्लीवलेस फ्रॉकला लागतं हे एवढं कापड, पण स्लीव्ज हवे असतील तर साडेतीन मीटर घ्या.
आता सगळ्यात पहिले आपण स्ट्राईप्स करायला घेऊया. मी आधी अडीच इंचाची पट्टी कापली होती, नंतर मग विचार केला की नाही, ही खूप थोडी ब्रॉड होती आहे, तर मग मी परत आता ती लहान करून दोन इंचाची करून घेते. आता एकावर एक ह्या ठेवून घेते दोन्ही पट्ट्या आणि मी दोन इंचाची करते ही पट्टी आणि मग तयार होऊन बरोबर एक इंचाची तयार होईल, कारण मला ना त्याला ना एक अशी क्रोशाची लेस पण लावायची आहे. मग ती लेस लावून पण अजून थोडीशी ब्रॉड दिसेल ना, म्हणून मी हे एक्स्ट्राचं अर्धा इंच कटिंग करून टाकलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ठेवू शकता, छान दिसतात ब्रॉडवाल्या पट्ट्या पण. आता ह्या दोन्ही पट्ट्या आपण मेन कपड्याला जॉईन करून उलटवून घ्यायचा आणि प्रेस करून घ्यायचं त्याच्यावर. हे पहा, इथे आपल्या दोन्ही पट्ट्या तयार झालेल्या आहेत. मी स इस्त्री पण करून घेतल्या. आता ही जी लेस आहे ना, ही मिशोवरनंच मी मागवली होती. खूप स्वस्त लेस आहे. ही बहात्तर रुपयाला मला नऊ मीटर मिळाली होती आणि ही क्रोशाची लेस आहे, कॉटनची आहे, प्युअर कॉटनची. खूप छान आहे, तुम्ही बिनधास्त घ्या. याची मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि मेन म्हणजे ना, ही लेस थोडी टर्न पण होऊ शकते आपल्याला आकाराप्रमाणे, म्हणून ही छान आहे लेस. तर आता हे बघा, मी ही ना जॉईन करून घेते. एक बाजूला मला ही लेस हवी आहे त्या स्ट्राईपच्या एका साईडला. आता बघा ते किती सुंदर लुक येतोय बघा त्या स्ट्राईप्सला, अजून सुंदर दिसतंय ते लेसमुळे. आता आपण पुढील भाग करायला घेऊया. सुलट कपडा करून घ्यायचा, आपण प्रेस करून घ्यायचा व्यवस्थित कापड. आता त्याच्यावर आपलं अस्तर ठेवून घ्यायचं. आणि आता बघा, ह्या स्ट्राईप्स ठेवताना लक्ष ठेवा मी कशा ठेवते आहे. तर आपल्या बघा ह्या अशा दोन स्ट्राईप्स आपल्या वरती येणार आहेत, पण ह्या ठेवताना बघा कशा ठेवायच्या. एक तर तिची डिझाईन आपल्याला बाहेरच्या बाजूला हवी आहे आणि परत सुलटवर सुलट ठेवायचे, म्हणजे आपलं असं आपलं मेन कापड जे सरळ आहे ना, सरळवरच सरळ आपली स्ट्राईप ठेवून द्यायची. लक्षात ठेवा, मी सरळवर सरळ ठेवते आणि परत त्याच्या त्याची जी बॉर्डर आहे ना ती बाहेरच्या बाजूला आलेली आहे, त्याप्रमाणेच तुम्ही ठेवा. अशा दोन्ही स्ट्राईप्स ठेवून घ्या व्यवस्थित. साईडला थोडंसं पाव इंच शिलाईचं मार्जिन सोडा आणि आता आपण त्याला आपल्या बॉलपिनने फिक्स करून टाकूया आणि कडेने आपण दापटीप मारून घेऊया.
आता हे मी बॉलपिनने फिक्स करून घेते व्यवस्थित, म्हणजे हलणार नाहीत त्या स्ट्राईप्स. आणि आता आपण त्याच्यावर डाबटीप मारून घेऊया. आता इथे कोपऱ्यावर आल्यावर काय करायचं आहे, सुई आतमध्ये अडकवायची आणि टर्न घ्यायचा आहे. आणि इथे काय करायचं आहे माहिती आहे का, जराशी सुई मा आपण शिलाई मागे पुढे करून जराशी डबल लॉक करूया, नाहीतर स्ट्राईप्स निघू शकतात. म्हणून इथे पण गळ्याच्या इथे एंडला आल्यावर आपण सुई आतमध्ये अडकवून टर्न घ्यायचं आहे. असं संपूर्ण व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे आणि मग त्याला नॉचेस पाडून उलटं करून घ्यायचं आहे. आता बघा आपलं उलटं करून झालेलं आहे. आता ह्या स्ट्राईप्स बघा ह्या अशा दिसतील आपल्या, मी दाखवते तुम्हाला. ह्या तुम्हाला असं दिसत असतील तर थोड्या पट्ट्या जरा क्रॉस आहेत, पण त्यांनी काही फरक नाही पडत आहे. त्या अशा घातल्यावर परफेक्ट बसतं व्यवस्थित. आता ह्याच्यावर पण मी इथे ना कडेलाही लेस लावून घेते आहे. तुम्हाला हवं असेल तर लावा, नाही लावलं तरी काही हरकत नाही. विदाऊट लेसचं पण खूप सुंदर दिसतोय तो फ्रॉक. जिला हा फ्रॉक शिवून हवा होता तिला ती लेस लावून हवी होती, म्हणून मी ही लावते आहे. आता ही लेस व्यवस्थित आपण लावून घेऊया. आणि आता हिला काय करायचं आहे, आता ही एक किनारीची शिलाई तर येतेच आहे आणि परत आणखीन एक शिलाई मारून ती फिक्स करून टाकायची व्यवस्थित, कारण ती वरती उभारलेली दिसतीये ना, तर अजून एक आपल्याला तिला शिलाई मारावी लागणार आहे. व्यवस्थित काम करायचं फिनिशिंगने. हे बघा आता वरून पण आणखीन एक शिलाई मारतीये, म्हणजे ती आता लेस व्यवस्थित फिक्स झाली. तुम्हाला पाठीमागे हवे असेल तर पाठीमागे पण लावा, मी पुढच्याच बाजूला लावलेली आहे. आता काय करायचं आहे, हे जे कापड आपलं अस्तराचं कापड आहे ना, हे मेन कपड्याला आपण फिक्स करून टाकूया. आणि जिथे बघा आपलं नॉचेस आहे, नॉचेस नाही सॉरी, आपले टक्स आहेत ना, ते टक्स टाकून घेऊया. एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ते कट करून टाकायचं. आणि आता इथे बघा आपलं नॉच टक्सचं मार्किंग केलेलं आहे, त्याच्यावर मी पाच पाच इंचाचे हे आपले दोन टक्स टाकून घेऊया, म्हणजे आपला पुढील भाग तयार होऊन जाईल. मग आपण पाठील भाग तयार करायला घेऊया.
आता पाठील भाग तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला वर परत सुलटवर सुलटच ठेवायचे. आधी व्यवस्थित कपडा प्रेस करून घ्यायचा. आता बघा सुलट कपड्यावर आपण सुलट ठेवलेलं आहे. बघा हा पुढील भाग मी उलटा केलेला आहे आणि सुलटवर सुलट ठेवते आहे, लक्षात ठेवा, त्याप्रमाणेच तुम्ही ठेवायचं आहे. आणि आता इथे बघा व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे, आपल्या बॉलपिनने फिक्स करायचं आहे. दोन्ही बाजूला करून घेऊया आपण बॉलपिनने फिक्स. त्या लेसने खरंच खूप सुंदर लुक आलेला आहे त्याला, मस्तच वाटते ती लेस, नाजूक आणि छान दिसते. आता हे बघा दोन्ही बाजूला मी हे फिक्स करून घेते आहे. आणि आता कडे कडेला आपण किनारीची शिलाई मारून घेऊया, किनारीची नाही डापटीप मारून घेऊया आणि मग आपण उलटवून घेऊया हे की आपला टॉप पार्ट तयार होऊन जाईल. इथे बघा आपल्या कोणाला थोडंसं कपडा कमी पडला तर तो मी आपला एक्स्ट्राचा जॉईन करून घेते आहे. हे झाल्यानंतर आता काय करायचं आहे, बॅकचे टक्स टाकून घेऊया. बॅकचे टक्स मी चार इंचाचे टाकते आहे. नॉचेस तर मी आधीच पाडले होते, त्याच्यावरच सरळ लाईन मारून घेतली आहे चार इंचाची आणि त्याप्रमाणे हे पाचशे टक्स टाकून घेते आणि डबल लॉक पण करून घ्यायचं को कोपऱ्याला टोकाला टक्स, म्हणजे ते सुटत नाहीत लवकर. आता बघा आपलं संपूर्ण टॉप पार्ट तर तयार झालेला आहे. आता आपण घेर तयार करायला घेऊया. घेराला बघा मगाशी आपण हे लावले होते, बॉलपिन लावले होते, तर तो पहिले आपण जॉईंट मारून घ्यायचा आहे. हे बघा हे इथे बॉलपिन लावले होते घेराला, तर आधी आता एक घेर तयार करायला घेऊया. हे जरा बॉलपिन एकात एक अडकलेले आहेत.
ते काढून घेते. आता हे बघा, हा एक घेर आपण तयार करून घेऊया एक बाजूचा. काही नाही, आपण नॉर्मल आपली शिलाई मारतो तेच मारायची आणि वरनं ना प्रेस स्टिच मारून घ्यायची आहे, म्हणजे तो व्यवस्थित फिक्स होऊन जाईल आणि डबल टिप पण होऊन जाते आपली. म्हणून कधी पण कटिंग करताना थोडा अर्धा इंच जास्तच कटिंग करायचं असतं, एकावर एक अर्धा इंच ठेवून मग कटिंग करायचा असतो. हे जेव्हा वरनं आपण एक्स्ट्राचा पॅच लावतो ना तो कट टू कट नाही कट करायचा. आणि मग जे काही एक्स्ट्राचं कापड असेल ना, हे बघा हे दिसतंय, ते नंतर मग आपण कटिंग करू शकतो. एकावर एक ठेवून मग एंडला पण आपण कटिंग करू शकतो. परत खाली दोन्ही घेर एकावर एक ठेवायचे आणि व्यवस्थित नीट सरळ करून घ्यायचे. आता एक भाग झालेला आहे, आता हा दुसरा भाग पण मी करून घेते आहे. बॉलपिन लावल्यामुळे किती इझी झालं आहे बघा, तो कापड व्यवस्थित आपल्याला परत ते शोधाशोध करायची गरज नाही पडत. म्हणून जेव्हा आपण कटिंग करतो ना तेव्हाच्या तेव्हा लगेच बॉलपिनने फिक्स करून ठेवायचे, म्हणजे पटकन आपल्याला लगेच शिलाई मारता येते. आता ही वरना ही दाबटीप मारून घेते मी, म्हणजे आता हे व्यवस्थित डबल स्टिच होऊन जाईल आपलं आणि फिक्स होऊन जाईल. आणि एक्स्ट्राचं जे काही कापड आलं आहे ते कटिंग करायचं आणि नंतर हे घेर ना परत एकावर एक ठेवून परत खालून व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा. आता हे झालेलं आहे ना, तर आता कमरेच्या भागाच्या इथे काय करायचं आहे, मध्यभाग काढायचा आहे, फोल्ड मारायचं आणि बरोबर चॉकने मार्किंग करायची मध्यभागावर आणि मध्यातून आपल्याला शिवायला घ्यायचा आहे. आता हा टॉपचा भाग घ्यायचा आहे, ह्याचा पण मध्यभाग काढायचा आहे, मध्यातून शिवायला घ्यायचा आहे. कडेला का मोस्टली कडेला एखादं इंच एक्स्ट्राचं येतं, ते नंतर कटिंग करून टाकायचं आहे. कारण काय होतं, हा कमरेचा जो भाग असतो ना हा असाही तो ताणलाच जातो, त्यामुळे तो वाढतोच. त्यामुळे ते काय एवढं टेन्शन नाही घ्यायचं की हे जास्त कापड का आलं तर मी एक प्लीट टाकेन. प्लीटला काय प्लीट नाही टाकायची, खूप खराब लुक येतो त्याच्यामुळे प्लीट नाही टाकायची. एक्स्ट्राचं जे काय असेल तर ते कटिंग करून टाकायचं. म्हणून बघा मी मध्या मधून शिलाई मारायला घेतलेली आहे. आणि मग उलटं करून परत हे शिवत शिवत जायचं, जे काय एक्स्ट्राचं कापड आहे ते बघायचं आणि कटिंग करून टाकायचं. आता इथे बघा आपल्याला डबल टिप मारून घ्यायचे, ती मी इथे डबल टिप मारून घेते आहे. आणि नंतर मग आपले दोन्ही भाग तयार झाले ना की एकावर एक ठेवून मग आपण कट करायचा आहे. आता हा एक भाग तर तयार झालेला आहे, सेम असाच दुसरा भाग करायचा आहे. आणि मग खाली आपण आपल्या जमिनीवर ठेवून द्यायचं व्यवस्थित लादीवर आणि दोन्ही भाग एकावर एक ठेवून द्यायचे. ते बघा मी इथे दोन्ही भाग एकावर एक ठेवलेले आहेत. आणि आता बघा जरा कडेला जे काय अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्राचा आलेला आहे ते एकावर एक ठेवून मग कट करायचा. आणि सेम तसंच खालचा घेर पण असं वाटत असेल ना वर खाली आहे तर तो आधी सरळ करून घ्यायचा आणि मग शिलाई मारायला घ्यायची, कारण मग ना जॉईंट मारल्यावर मग थोडं कठीण जातं, म्हणून आधीच करून घ्यायचं हे एकावर एक ठेवून. आता एक बाजूचं जर झालं आहे बघा माझं कटिंग करून, आता ही दुसरी बाजू पण मी कटिंग करून घेते आहे. जे काय एक्स्ट्राचं अर्धा पाऊण इंच एक्स्ट्रा जे आलेलं असतं ना ते व्यवस्थित दोन्ही पार्ट एकावर एक ठेवायचे आणि मग कटिंग करून टाकायचं एक्स्ट्राचा भाग. आणि तसंच खालच्या घेराला पण आपण बघायचं काय वरखाली असेल तर तेही कट करून टाकायचं.
आता बघा आपलं झालेलं आहे संपूर्ण ड्रेस शिवून. आता फक्त आपली फिटिंगची शिलाई बाकी आहे, पण ते तिला कमरेला बेल्ट पण हवे होते, तर मग मी उरलं होतं थोडंसं कापड, त्याच्यात दोन दोन छोट्याशा आपण आता आपण पट्ट्या तयार करून घेऊया. हे बघा मी दोन्ही बाजू आपल्या शिवून झालेल्या आहेत, परत त्यांना ओव्हरलॉक पण करून झालेला आहे. आता हे बघा हे एवढं पट्ट्या माझ्या उरल्या होत्या, त्याच्यातनं मी दोन पट्ट्या काढल्या. तर ही छत्तीस ते सदोतीस इंचाची ही पट्टी आहे, सदोतीस इंचाची. आता ह्याला मी नॉर्मल आपण दुमडपट्टी मारतो ना तशीच तयार करायची, कारण हे एवढंच कापड होतं आणि काही हे लहान मुलीचं नाही आहे की मोठे मोठे बेल्ट हवेत, हे छोटेसे जस्ट कमरेला एक फिटिंग यावी म्हणून हवे आहेत. आणि खरंच आता ना हा ड्रेस ना तुम्ही घरच्या घरी शिवून, आता बघा आपल्याला डिसेंबरमध्ये फिरायला वगैरे जायचं असेल तर तुम्ही आरामात हा ड्रेस शिवून स्वतःच्या हाताने शिवलेला ड्रेस तुम्ही घालून फिरायला पण जाऊ शकता. बीचवर वगैरे घालण्यासारखा आहे हा ड्रेस, खूप सुंदर दिसतो हा घातल्यावर. असं स्ट्राईपवाला नको हवे असेल तर स्लीव्जवाला पण शि शिवू शकतो. पुढचा ड्रेस मी स्लीव्जवाला दाखवेन. जर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगितलं की तुम्हाला तोही ड्रेस पाहायचा असेल तर नक्की मी तो पण ड्रेस दाखवेन, कारण हिला दोन ड्रेस हवे आहेत, तिने दोन कपडे माझे चूज केले होते. हे कापड मी तुम्हाला अगोदर दाखवले होते व्हिडिओमध्ये, तर तिने हे दोन ड्रेस माझे कापड चूज केले आणि तिने पॅटर्न पण पाठवलं होतं. एक स्ट्राईपवाला हवा आहे आणि एक स्लीव्जवाला हवा आहे, तर दुसरा माझा स्लीव्जवाला ड्रेस असणार आहे. तर मला तसं कमेंट करून सांगा की तुम्हाला तो पण पॅटर्न पाहायचा असेल तर. तर बघा आपले दोन्ही बेल्ट पण लावून झालेले आहेत. आता साईडला आपण फिटिंगची शिलाई मारून घेऊया. आता सध्या तरी मी एक इंचावर शिलाई मारते आहे आणि जर एकदम व्यवस्थित प्रॉपर फिटिंगला हवं असेल तर अजून अर्धा इंच आतून शिलाई मारायची, नाहीतर जर तुमचे कस्टमर जवळच असेल तर त्यांना घालून बघायला सांगायचं आणि मग त्याप्रमाणे आपण फिटिंगची अजून आणखीन अर्धा इंच आतून शिलाई मारायची. आणि कमरेच्या इथे तर काय आपले बेल्ट आहेत त्यामुळे काय प्रॉब्लेम आहेच नाही, फक्त प्रॉब्लेम थोडासा छातीच्या इथे येईल. तर हे बघा हे हा ड्रेस मी तुम्हाला घालून पण दाखवते की कसा दिसतोय म्हणून. तर मला नक्की कमेंट करून सांगा की ड्रेस कसा तयार झालेला आहे. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.